Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
सोलापूरकरांची होरपळ, तापमानाने केलं रेकॉर्ड, तापमान एक्केचाळीस पूर्णांक चार अंशावर. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur मंगळवारी उन्हामुळे होरपळून निघाले. यंदाच्या उन्हाळ्यातील सर्वाधिक एक्केचाळीस पूर्णांक चार अंश डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद हवामान खात्याकडे झाली आहे. सलग तीन दिवसापासून सोलापूरचे तापमान वाढत आहे. रविवारी चाळीस अंश डिग्री सेल्सिअस, सोमवारी चाळीस पूर्णांक सहा अंश डिग्री सेल्सिअस तर आज तब्बल एक्केचाळीस पूर्णांक चार अंश डिग्री सेल्सिअस एवढा पारा होता. या उन्हामुळे सोलापूरकर अक्षरशः घामेघूम झाले. प्रचंड दाहकता असल्यामुळे दुपारी सोलापुरातील रस्त्यावर तुरळक गर्दी दिसत होती. एकीकडे निवडणुकीचा प्रचार तापत असताना आज हवेतील तापमानाने देखील अबकी बार एक्केचाळीस पार असा जणू संदेश दिला. पंढरपूर तहसील कार्यालयातील भारत सुरवसे आणि भागवत बागल या दोन कर्मचाऱ्यांना एक हजार रुपयांची लाच घेताना अँटी करप्शननं रंगेहात पकडलं. भाजप उमेदवार आमदार राम सातपुते यांनी सोलापुरातील आमदार नगरसेवक यांच्या भेटीगाठीवर दिला भर. लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात शस्त्र बाळगण्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी घातली बंदी. विठुरायाच्या चरणी घेतला अखेरचा श्वास. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिरात काम करणाऱ्या चैतन्य कुलकर्णीचा हृदयविकाराच्या झटक्यानं निधन. वीस वर्षानंतर शिरूर मतदारसंघात शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अखेर राष्ट्रवादीचे घड्याळ हातात बांधले. आता अमोल कोल्हे यांच्याशी होणार सामना.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Vishwanath construction, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
राज्यात एकशे पाचहून अधिक साखर कारखान्यांचे गळीत हंगाम बंद, मात्र यंदाही ऊस गाळपात Solapur जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर. सोलापुरातील दीड लाख ग्राहकांनी थकवले तेवीस कोटींची वीज बिले, महावितरणाचे अधिकारी वसुलीसाठी ऑनफिल्ड. पाणी टंचाईच्या समस्येला सामोरे जावे लागणार. उजनी धरणाची पाणी पातळी खालावली, धरणात उरलं फक्त उणे पस्तीस टक्के पाणीसाठा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur ग्रामीण पोलिसांची हातभट्टीच्या ठिकाणांवर कारवाई, पंधरा दिवसात तब्बल तेरा लाखांचा मुद्देमाल नष्ट. महादेव जानकरांना पाठिंबा देतोय ही केवळ अफवा, कोणत्याही परिस्थितीत बारामतीचा उमेदवार बदलणार नाही, अजित पवारांची रोखठोक भूमिका. गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. महाविकास आघाडीच्या विरोधात मराठा उमेदवार नसणार, मनोज जरांगेची महाविकास आघाडीसोबत डील, अजय बारसकरांचा आरोप. चारऐवजी पाच जागा घ्या, उद्यापर्यंत फायनल सांगा, महाविकास आघाडीचा वंचित आघाडीला शेवटचा प्रस्ताव. हातात चाराणे टेकवल्याप्रमाणे चार तिकीटं, महायुतीत अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला चार जागा, रोहित पवार यांचं खोचक ट्विट. विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटेंची लोकसभा लढवण्याची घोषणा, बीडमध्ये थेट पंकजा मुंडेंशी होणार सामना. फडणवीसांच्या जन्मगावातून भाजपची मिशन पंचेचाळीसला सुरुवात, सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूरमधून पहिला उमेदवारी अर्ज भरला. व्ही आर पवार सारीजमधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव. राजेंची दिल्ली मोहीम फत्ते, साताऱ्यात भाजपकडून उदयनराजेंनाच तिकीट, लवकरच अधिकृत घोषणा. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची पहिली यादी सामनातून जाहीर होणार, कोणत्या मतदारसंघातून कोणाला उमेदवारी मिळणार याची उत्सुकता. मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर बच्चू कडूंची नाराजी दूर होणार, नवनीत राणांना भाजपकडून उमेदवारी मिळणार.
महायुतीच्या उमेदवारांची घोषणा अठ्ठावीस मार्चला एकत्रितरित्या करणार, अजित पवार यांची माहिती.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.